आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
प्रभाग तेरा मध्ये खळबळ, महायुती उमेदवारांच्या घरासमोर करणीचा प्रकार, परिसरात मोठी गर्दी. नुकत्याच पार पडलेल्या ईश्वरपूर नगरपालिका निवडणुकीनंतर प्रभाग क्रमांक तेरा मध्ये एक धक्कादायक घटना उघड झाली आहे. महायुतीचे उमेदवार मन्सूर मोमीन यांच्या घरासमोर अज्ञात व्यक्तींनी एका कागदावर काळी बाहुली व कसल्या तरी बिया व एका मोबाईलची बंद बॅटरी ठेवून करणीचा प्रकार केल्याची माहिती समोर आली आहे. हा प्रकार लक्षात येताच परिसरात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी घरासमोर जमा झाली होती. यावेळी अंधश्रद्धा निर्मूलनचे संजय बनसोडे, कपिल ओसवालसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांमध्ये संभ्रम आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले. अज्ञात व्यक्तीने हा प्रकार का केला याबाबत अद्याप स्पष्टता नसून नागरिकांमध्ये विविध चर्चांना उधाण आले आहे. या घटनेची माहिती ईश्वरपूर पोलिसांना मिळताच पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. अंधश्रद्धा निर्मूलनचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष संजय बनसोडे यांनी हे सर्व साहित्य पोलिसांच्या हवाले करून अशा करणीने कोणाचे वाईट किंवा चांगले होत नाही, यामुळे घाबरून न जाता अशा प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी कायदेशीर कारवाई करण्यासाठी पुढे येण्याचे आवाहन केले आहे.